आणि असेच कमेंट करत राहा, व्हिडिओ बघत राहा. आणि आणि काय आणि हेच आणखी आता AC लावला, जरा विंडो बघू दे मला चेक करून. लावलेलं आहे, बरोबर आहे. एक कारण सांगतो तुम्हाला, तिला जायचं मम्मीकडे, पण मी जायला देत नाही आता, त्यामुळे हे बघ, जाऊ दे, तिला नाही बोलायचं नको बोलू दे, माझ्याबरोबर भांडण करून बसू दे, राग करून. मी तर ब्लॉग बनवणार बाबा, म्हणून ब्लॉग बनवणार आणि टाकणार रोज. बाबा काम करायला घेत. तर गाईज आजचा ब्लॉग मी आत्ता स्टार्ट करतोय. रात्री वाजलेत 12 आणि आताच वरती आलोय. आज काय जेवण खास नव्हतं, भेळच बनवली होती मम्मीने, जास्त काय नव्हतं, भेळच होती. बट थोडंसं भेळवरच आज हे केलं आहे. थोडं आता पडतो कारण की गरम खूप होतं इथे. आहे का नाही होत, थांबा, हात भरत होतो माझा. तर आज भेळच होती का साधं होतं, जास्त काय नव्हतं आणि त्यामुळे बट मजा आली. तर आता AC लावून बसलो आहे, AC लावलाय आता जस्ट. आणि हे बघा इथे सोनल झोपली आहे. का झोपली आहे कारण सांगतो तुम्हाला, तिला जायचं मम्मीकडे, पण मी जायला देत नाही आता, त्यामुळे हे बघा, जाऊ दे, तिला नाही बोलायचं नको बोलू दे, माझ्याबरोबर भांडण करून बसू दे, राग करून. मी तर ब्लॉग बनवणार बाबा, म्हणून ब्लॉग बनवणार आणि टाकणार रोज. बाबा काम करायला घेतलं ना एकदा की मग मागे नाही हटायचं असं, नाहीतर मग ते अर्थ नाही राहत. एकदा घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय गप्प नाही बसणार मी, त्यामुळे. तर आजचा ब्लॉगमध्ये तर मी एकटाच आहे, तिथं काय बोलणार नाही, उठून बसणार नाही, नाही बोलणार नाही, तिला काय व्हिडिओ बनवायचा इंटरेस्ट नाही वाटतं, त्यामुळे असं आहे. तर काय जाऊ द्या. तर ब्लॉग्स तर येतच राहतील तुम्हाला. म्हणून तरी मी ब्लॉग बंद केले होते कारण की ही नव्हती, त्यामुळे ब्लॉग बंद केलेले. आणि आजच्या कालच्या ब्लॉगला पण तुमचे खूप चांगले कमेंट्स आले होते, तर मला खूप आवडलं होतं, त्यामुळे तर खूप मस्त कमेंट्स होते, मला खूप आवडले. आणि असेच कमेंट करत राहा, व्हिडिओ बघत राहा. आणि आणि काय आणि हेच आणखी आता AC लावला, जरा विंडो बघू दे मला चेक करून. लावलेलं आहे, बरोबर आहे.
गाईज, थोडा वेळ AC लावला ना की बरं वाटतं. हे बघा, काही फरक नाही. व्हिडिओ बनवायचा आहे, काय हाय काय नाही काय नाही, फक्त झोपायचं बस असं. म्हणून तर गाईज, व्लॉग तर आम्ही इथं बनवणार आणि मला तर ब्लॉग बनवायला पाहिजेच. आणि तुम्हाला मी रोज daily vlog टाकेन असं बोललो तर होतो, मध्यंतरी मी नव्हता टाकले ते व्लॉग्स, पण आज तर मी टाकणार, <clears throat> कारण की व्लॉग टाकायला तर पाहिजे मला. मी तुम्हाला बोललो तर आहे म्हणून असं. त्यामुळे थोडा वेळ AC लावेन आणि नंतर झोपेन मग एक अर्धा 15-20 मिनटानंतर. तर मग काय व्लॉग बनवून काय उपयोग तर नाही. तिथे झोपली, झोपू दे तिला, मी पण एक 5-10 मिनटात झोपेन. तर गाईज, मला सांगा, तुमचं जर भांडण झालं बायकोबरोबर तर तुम्ही काय करता? कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही बोलता की कचा कचा भांडता की काय करता ते मला सांगा. ते तर भांडण चालूच राहतं. त्यामुळे तर ते तर आहेच. आणि गाईज, व्हिडिओज अजून भरपूर प्लॅन केले होते मी बनवायचे, पण अजून बनवले तर नाही आहेत मी, पण खूप सारे व्हिडिओ आहेत. तुम्हाला एक चांगली बातमी पण सांगायची होती, ती पण लवकरच मी सांगेन तुम्हाला. पण ती काय आहे ती आता तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा काय आहे ती, तुम्हाला काय वाटतं मी काय सांगणार आहे तुम्हाला, तर ते मी नक्की लवकरच तुम्हाला सांगेन. सांगेन म्हणजे टाईम आहे अजून, पण येत्या दिवसात तुम्हाला कळेल. माझे ब्लॉग बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला कळेल ते काय आहे ते. आणि काय नाही, दुसरं काय नाही, तेच एक आहे गुड न्यूज, दुसरं काय नाही. बरं, अजून पण डाराडोर आहेत मॅडम झोपलेल्या.
असं वाटत पण नाही की ब्लॉगसाठी थोडं 5 मिनटं उठून बसावं, बोलावं, काही फरक नाही पडत त्यांना. ब्लॉग इम्पॉर्टंट नाही, राग इम्पॉर्टंट आहे त्यांना. असं सोडा, जाऊ दे, त्यांना नाही बोलायचं नको बोलू द्या. मी बोलतो तुमच्यासोबत, तुमचा दादा. वहिनीचं तर सोडूनच द्या, तिला बोलायची इच्छा नसेल की ती माझ्याबरोबर पण नाही बोलत, त्यामुळे तर तोंड वाकडा करून तिकडे तोंड करून झोपली आहे असं. जाऊ दे, तिला झोपायचं झोपू दे, मी तो ब्लॉग बनवणार बाबा. आपल्याला व्हिडिओ बनवायला पाहिजे. मग काय. खूप तब्येत आज ना खूप गरमी खूप जास्त आहे, त्यामुळे झोप पण लागत नाही रात्री असं. बट AC आहे त्यामुळे तर वाटतं की बाबा झोपावं असं, नाहीतर AC नसेल तर झोपावं असं पण वाटणार नाही, एवढं घामाघूम व्हायला होतं असं. तेच आहे, मला तर वाटत नाही कुठे. तर मी जातो आता झोपायला. आजचा ब्लॉग थोडा छोटा असेल पण मीच आहे ब्लॉगमध्ये, तर थोडा आजचा दिवस आहे आता ॲडजस्टच करा. तिथं काय आता ब्लॉगमध्ये मला वाटत नाही येते म्हणून, तिने ब्लॉग सोडून दिला आता, मला नाही वाटत ती येईल. आता ते ती आली तर ब्लॉगमध्ये नेक्स्ट टाईमपासून घ्यायचं, नाही तर तिला ब्लॉगमधून काढून टाकणार मी असं. जाऊ दे, चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. हा ब्लॉग बघा उद्या, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आजचा ब्लॉग एवढा खास नव्हता, सॉरी त्याच्यासाठी, बट व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या भेटूया.